Bigg boss मराठीच्या 5व्या सीझनमधून अंकिता वालावलकर ही घराघरात पोहोचली. घरात एंट्री करताच तिने आपल्या प्रेमाबद्दल कबुली दिली होती, पण तिने तिचा हा बॉयफ्रेंड कोण आहे याबद्दल रिव्हील केलं नव्हतं. त्यामुळे तिचा हा जोडीदार कोण आहे हे पाहण्यास चाहते उत्सुक आहेत. सुरुवातीला तिचं नाव हास्य जत्रा फेम ओंकार भोजने सोबत जोडण्यात आलं होतं. तेव्हा तिने ओंकार आणि माझी फक्त मैत्री आहे असं स्पष्टीकरण दिले होते. पण आता आणखी एका कलाकारासोबत अंकिताचं नाव जोडलं जात आहे. हा कलाकार म्हणजेच संगीतकार गायक कुणाल भगत. कुणालने अनेक चित्रपटासाठी संगीत दिलं आहे. भूमिकन्या, झी मराठीचा नवीन प्रोमो, पारू, नवरी मिळे हिटलरला अशा अनेक प्रोजेक्टसाठी तो ओळखला जातो. अंकितासोबत त्याचं नाव जोडण्यामागे एक खास कारण आहे. काही दिवसांपूर्वी कुणालने अंकिताला घेऊन आनंदवारी ही कॅलिग्राफी बनवली होती. कुणाल हा देखील कोकणचाच आहे, त्यामुळे या दोघांचे प्रेमाचे सूर जुळून आले असं याबद्दल बोललं जात आहे. पण आता या बातमीत किती तथ्य आहे हे कोकण हार्टेड गर्लच खुलासा करू शकते.